प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888.
आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
वळसंग येथे रस्ता लोकअदालत यशस्वी, शेतकऱ्यांच्या अडचणींना तात्काळ दिलासा. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानांतर्गत उपक्रमाने ग्रामस्थात समाधानाची लाट. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानांतर्गत महसूल व वन विभागाच्या सेवा पंधरवड्याच्या पहिला टप्पा निमित्ताने वळसंग ग्रामपंचायत हद्दीत राबवण्यात आलेल्या रस्ता लोक अदालत या उपक्रमास ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आज वळसंग मंडळ अधिकारी कक्षात पार पडलेल्या या लोक अदालतीत पुरवठा निरीक्षक माननीय श्रीकांत चोथेसाहेब यांनी विशेष उपस्थिती लावून थेट ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांनी आपापल्या शेतमार्ग, सार्वजनिक रस्त्यावरील अडचणी, तक्रारी व दीर्घकालीन प्रश्न मांडले. कार्यक्रमास वळसंग मंडळ अधिकारी हनुमंत कदम, ग्राम महसूल अधिकारी भारत वाघमोडे, सहाय्यक कृषी अधिकारी काळेसाहेब तसेच ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ हे मान्यवर उपस्थित होते. या लोक अदालत उपक्रमात एकूण 13 प्रकरणांपैकी 3 प्रकरणे गावकऱ्यांच्या परस्पर सहमतीने निकाली काढण्यात आली, तर उर्वरित प्रकरणांचे नियोजन करून त्वरित कार्यवाहीचे आश्वासन देण्यात आले. यावेळी अनेक रस्त्यांच्या दुरावस्थेवर चर्चा झाली असून संबंधित विभागामार्फत सुधारणा करण्यात येणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. शेतकऱ्यांच्या अडचणीवर जागेवरच तोडगा निघाल्यामुळे ग्रामस्थात समाधान व विश्वासाचं वातावरण निर्माण झालं आहे. लोक अदालत सारख्या उपक्रमामुळे प्रशासन व ग्रामस्थ यांच्यातील संवाद वाढत असून स्थानिक पातळीवरील प्रश्न सोडवण्यासाठी ही उपक्रम शृंखला उपयुक्त ठरत असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.